हर्षी येथील पासष्ट वर्षीय शेतकऱ्याची विषारी औषध प्राशन करून आत्महत्या. पुसद शहरासह तालुक्यात दिवसेंदिवस हत्या, आत्महत्या आणि गुन्हेगारी घटनेत लक्षणीय वाढ झालेली आहे. यावर्षी झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांवर मोठे आसमानी संकट आलेले आहे. पुसद तालुक्यातील हर्षी येथे एका पासष्ट वर्षीय शेतकऱ्याने शेतात विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली असल्याची धक्कादायक घटना उघडकीस आलेली आहे. घटनेची प्राथमिक माहिती अशी की काल दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या रात्री अंदाजे साडेआठ ते नऊ वाजताच्या दरम्यान हर्षी येथील रहिवासी असलेल्या देवराव धोंडबा भुरके, वय पासष्ट वर्ष, यांनी त्यांचे दहिवड येथील शेत शिवारातील शेतात विषारी औषध प्राशन केले. या घटनेची माहिती कुटुंबियांना मिळताच त्यांनी तात्काळ देवराव भुरके यांना शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद या ठिकाणी आणले, परंतु उशीर झाल्याने देवराव भुरके यांचा वाटेतच मृत्यू झाला. आज दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या सकाळी अंदाजे दहा वाजताच्या सुमारास शहर पोलीस स्टेशन येथील P S I Santosh Khandekar व नायब पोलीस कॉन्स्टेबल प्रशांत स्थूल यांनी शासकीय उपजिल्हा रुग्णालय येथे जाऊन घटनेचा पंचनामा केला. पोलिसांनी सांगितलेल्या माहितीप्रमाणे देवराव भुरके यांच्याकडे तीन ते चार एकर कोरडवाहू जमीन आहे व ते या शेतातच रावटी करून राहायचे. यावर्षी पूरसदृश्य पावसामुळे त्यांच्या शेताचे अतोनात नुकसान झाले. यामुळे ते नेहमी चिंतेत असायचे आणि अशातच काल दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी शेतातच विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली. सदर घटनेचा प्राथमिक तपास P S I Santosh Khandekar यांचेसह नायब पोलीस कॉन्स्टेबल प्रशांत स्थूल यांनी केला आहे.